नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे, माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून विषय सामान्य विज्ञान, इयत्ता आठवी, पाठ क्रमांक 8, धातू आणि अधातू यामधील घटक राजधातू आणि राजधातूचे उपयोग तसेच सोन्याची शुद्धता याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. राजधातू, नोबेल मेटल. सोने, चांदी, प्लॅटिनम, पॅलेडियम व रोडियम यासारखे काही धातू राजधातू आहेत. ते निसर्गात मूलद्रव्यांच्या स्वरूपात आढळतात. त्यांच्यावर हवा, पाणी, उष्णता यांचा सहजपणे परिणाम होत नाही. त्यांची क्षरण व ऑक्सिडीकरण अभिक्रिया ही कक्ष तापमानाला होत नाही. खालील चित्रामध्ये राजधातू म्हणजेच नोबेल मेटल दाखवलेले आहेत, ते पहा. राजधातूंचे उपयोग. 1. सोने, चांदी व प्लॅटिनम यांचा वापर मुख्यतः अलंकार बनवण्यासाठी होतो. 2. चांदीचा उपयोग औषधामध्येही होतो, अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टी. 3. सोन्या चांदीची पदकेही तयार करतात. 4. काही इलेक्ट्रॉनिक उपकरणात चांदी, सोने यांचा उपयोग होतो. 5. प्लॅटिनम, पॅलेडियम या धातूंचा उपयोग उत्प्रेरक म्हणून सुद्धा होतो. सोन्याची शुद्धता, प्युरिटी ऑफ गोल्ड. सोनाराच्या दुकानात सोन्याचे भाव विचारले असता ते वेगवेगळे भाव सांगतात, असे का? सोने हा एक राजधातू असून सोने निसर्गात मूलद्रव्य स्वरूपात आढळते. 100% शुद्ध सोने म्हणजे 24 कॅरेट सोने. शुद्ध सोने मऊ असते, त्यामुळे शुद्ध सोन्याने तयार केलेले दागिने दाबामुळे वाकतात किंवा तुटतात. म्हणून त्यात सोनार तांबे किंवा चांदी विशिष्ट प्रमाणात मिसळतात. दागिने तयार करण्यासाठी 22 कॅरेट किंवा त्याहून कमी कॅरेटचे सोने वापरतात. सोन्याची शुद्धता कॅरेट व टक्केवारी. कॅरेट 24 कॅरेट टक्केवारी 100% सोने. 22 कॅरेट टक्केवारी 91.66% सोने.
18 कॅरेट 75% सोने, 14 कॅरेट 58.33% सोने, 12 कॅरेट 50% सोने, 10 कॅरेट 41.66 टक्केवारीने सोने असते. बाकीचे इतर धातू मिसळले जातात. त्यामुळे 24 कॅरेटचे सोने हे 100% सोने असते, परंतु ते मऊ असते. त्यामुळे त्याचे दागिने बनवले असता ते वाकतात, तुटतात. म्हणून 24 कॅरेट सोन्यामध्ये काही प्रमाणात इतर धातू मिसळले जातात आणि दागिने बनवले जातात. विद्यार्थी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.